सगळे मान्यवर तिथे सुद्धा उपस्थित असतील. आजचा पूर्ण दिवस सगळ्या पुणेकरांनी संकल्प सोडलाय, फक्त आणि फक्त बसनेच प्रवास करूयात. पुण्याची वाहतूक समस्या सोडवण्यामध्ये आपला सहभाग सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आज तुमची शक्य तेवढी आपली वाहनं टाळून सार्वजनिक वाहतुकीनेच प्रवास करूयात, बसने प्रवास करूयात. मला वाटतं हमखास योजनेमध्ये सार्वजनिक वाहतूक यामध्ये बस प्रवास सगळ्यात महत्त्वाचा. PMP लोकलमध्ये स्वतःची वाहतूक आज एक हजारहून जास्त आपल्याला एका दिवसासाठी रस्त्यावर पाहिजे. हा इनिशिएटिव्ह, हा पुढाकार सुद्धा सकाळतर्फे करण्यात आला. वाहतुकीची यंत्रणा सुधारण्यासाठी ही सुरुवात असून पुढच्या दोन तीन वर्षांमध्ये ही समस्या आपण सगळे मिळून मार्गी लावूया. आज या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी इथे अनेक मान्यवर या योजनेचा आजच्या दिवसाचा शुभारंभ करतील. आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या मान्यवरांपैकी मी विनंती करतो पालकमंत्री श्री सचिन आहेरजी यांनी मंचावर यावं. आणि member P M C mister Prashant Jagtap यांना मी विनंती करतो त्यांनी मंचावर यावं. माननीय खासदार सुप्रियाताई सुळेंचं इथे विधान परिषदेचे for Western Region Mister Parag Goyal इथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो मंचावर यावं. त्यानंतर अशोक लेलँड लिमिटेडचे मॅनेजिंग डिरेक्टर मिस्टर सर्व मान्यवरांच्या उपस्थित सकाळ समूहाचे अध्यक्ष श्री प्रतापरावजी पवार मशाल प्रज्वलित करून पुणे बस दिवसाचा शुभारंभ करतायत. जोरदार टाळ्यांनी आपण या सगळ्यांचं स्वागत करूयात. मी बस चालकांना विनंती करतो की त्यांनी ही बस पुढे घ्यावी. आजच्या योजनेचा शुभारंभ श्री अभिजित पवार यांच्या हस्ते फीत कापून होईल. इतरांना विनंती, त्यांनी बससाठी कृपया थोडीशी जागा करून द्यावी. शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री बाबा धुमाळे इथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो त्यांनी कृपया मंचावर यावं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळ समूहाचे अध्यक्ष श्री प्रतापरावजी पवार बससाठी कृपया थोडी जागा करून द्यावी अशी मी सगळ्यांनाच विनंती करतो. आपण जर मागे सरकलात तर ही बस इथून पुढे जाणार आहे. सगळ्यांना विनंती आहे थोडंसं मागे सरका, या बससाठी जरा जागा करून द्या. इथे उपस्थित सगळे येईल आणि सगळे प्रस्थान करतील पिंपरी चिंचवड भागामध्ये. सुद्धा या योजनेचा शुभारंभ अशाच भव्य पद्धतीने होणार आहे.